स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील पाच दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ, वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटा गडगडाटासह गारपीट पडण्याची शक्यता असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. तर सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आपण जिल्ह्यानुसार ही माहिती बघणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यानुसार ही माहिती बघणार असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्याची तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर आज आहे आठ मे रोजी. आठ मे रोजी बघितलं तर राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस असेल. काही जिल्ह्यामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे, ज्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रायगड असेल, बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग या जिल्ह्यामध्ये जे आहेत आठ तारखेला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. सकाळपासूनच या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही जिल्ह्यामध्ये ऊन पाहायला मिळेल सकाळी, तर काही जिल्ह्यामध्ये ढगाळ ढगाळ वातावरण सकाळीच पाहायला मिळणार आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री हा पाऊस असणार आहे. जास्त करून हा पाऊस सायंकाळी पडणार आहे. हा पाऊस जे आहे वा वाऱ्यांसह पडणार आहे, म्हणजे वादळी वारे या पावसाबरोबर असणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. ज्या जिल्ह्यामध्ये मी नाव सांगितलेलं आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांनी मात्र सतर्क राहण्याचा इशारा असणार आहे. त्यानंतर बघितलं तर नऊ मे रोजी नऊ मे रोजी बघितलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नऊ मे रोजी पाऊस त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. सायंकाळी हा पाऊस असेल, सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहण्याचा इशारा असणार आहे. त्यानंतर दहा मे रोजी दहा मे रोजी सुद्धा राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, भंडारा, त्याचबरोबर बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, त्याचबरोबर पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, रायगड, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या भागामध्ये, त्याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस, त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला जास्त वादळी वाऱ्यासोबत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्याचा जो वेग आहे तो पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला चक्रीवादळासारखी परिस्थिती पाहायला मिळेल. त्यामुळे नागरिकांनी ज्यावेळेस ढगाळ वातावरण होईल, वादळी वारे सुटतील त्यावेळेस सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. मात्र त्यासाठी नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा असणार आहे. त्यानंतर अकरा मे रोजी अकरा मे रोजी सुद्धा राज्यामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. अकरा मे रोजी बघितलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, त्याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, नंदुरबार असेल, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग आणि रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला अकरा मे रोजी तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस पाहायला मिळणार आहे. वाऱ्याचा वेग जो आहे पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने असल्यामुळे यातील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळत असल्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पाऊसचा ढगाळ वातावरण आपल्याला दिसायला लागलं की लगेच आपण सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा. या वादळी या पावसाबरोबर वादळी वारे असणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे तेथील नागरिकांनी मात्र सुरक्षित ठिकाणी जाण्याचा विचार करावा. त्यानंतर बघितलं तर बारा मे रोजी बारा मे रोजी बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, त्याचबरोबर धुळे या जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रायगड, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला बारा मे रोजी सुद्धा पाऊस गारपीट पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी सुद्धा सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा. हा सुद्धा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर पुढील पाच दिवसामध्ये ज्यामध्ये आठ मे, नऊ मे, दहा मे, अकरा मे, बारा मे या पुढील पाच दिवसामध्ये अनेक भागामध्ये हलक्या ते मध्यम पाऊस, त्याचबरोबर अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस, तर अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यांचा, विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. वाऱ्याचा वेग अनेक जिल्ह्यामध्ये तीस ते चाळीस असेल, काही जिल्ह्यामध्ये चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाने वारे वाहतील, तर काही जिल्ह्यामध्ये पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने वारे वाहन वाहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी मात्र सुरक्षित ठिकाणी जावा, जेणेकरून जे हवामान जे ढगाळ वातावरण तयार होईल, वारे सुटतील त्यावेळेस चा सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही हानी होणार नाही. तर पावसाबरोबर वादळी वारे सुटणार असल्यामुळे वाऱ्याचा वेग तुम्हाला पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने असणार आहे. त्यामुळे वाऱ्याचा वेग, पाऊस आणि गारपीट या तिन्ही परिस्थिती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये सध्या पावसाला असा पोषकाचा वातावरण तयार झालेले आहे. अनेक जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता असणार आहे. जास्त पाऊस तुम्हाला दहा मे आणि अकरा मे रोजी पाहायला मिळणार आहे. आठ मे रोजी सुद्धा सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला जास्त पाऊस असेल, पण याच्यापेक्षा जास्त पाऊस जे आहे तुम्हाला दहा आणि अकरा मे रोजी पाहायला मिळणार आहे. हा जास्त पाऊस विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे, पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामधील आणि खानदेशामधील जिल्ह्यामध्ये पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये सध्या पावसाला असा पोषक असं वातावरण तयार झाल्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये कालसुद्धा गारपीट झालेली होती. कालसुद्धा वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यामध्ये झालेला होता. आजसुद्धा त्याच प्रकारे जे आहे परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपीट, त्याचबरोबर मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.